खूप ऊन आहे, डिहायड्रेशन, थकवा, हीट स्ट्रोक यांचं प्रमाण वाढतंय. त्यासाठीच आज तुम्हाला सांगणार आहे एक सोपं, नैसर्गिक आणि थंडावा देणारं Ayurvedic ड्रिंक. ते आहे गोंद कतिराचं सरबत. फक्त 5 ते 6 तुकडे गोंद कतिरा घ्या, रात्रभर पाण्यात भिजवा. सकाळी हे छान असं जेलीसारखं फुललेलं होईल. हे पहा, याच्यामध्ये तुम्ही थोडंसं थंड पाणी, थोडा लिंबाचा रस आणि थोडंसं सैंधव मीठ किंवा भाजलेली जिरी पावडर घाला. हवं असेल तर थोडा गूळ किंवा मध घाला आणि तुमचं हेल्दी समर ड्रिंक तयार होईल. गोंद कतिरा शरीरातील उष्णता कमी करतो, डिहायड्रेशन पासून बचाव करतो, हीट स्ट्रोक पासून पण बचाव करतो, पचन सुधारतो, थकवा कमी करतो. चव खूप छान लागते आणि आरोग्यासाठी खूप लाभदायक. त्यात तुम्ही आपलं सब्जा बी घातलं तर त्याचा अजून फायदा होईल. हे जे ड्रिंक आहे ते लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांसाठी छान आहे. उन्हाळ्यात तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोनदा हे एक ग्लास घेऊ शकता. विकतची कोल्ड्रिंक्स घेण्याऐवजी हे नैसर्गिक पेय प्या. आणि हे तुम्हाला आवडलं का हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमचा अनुभव जो आहे तोही आम्हाला नक्की कळवा. उन्हाळ्यात निरोगी राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. Arham Ayurvedच्या बरोबर.